आपल्यावर जळणाऱ्या, ईर्ष्या करणाऱ्या लोकांना आपण न भांडता कसे उत्तर द्यायचे? प्रत्येकाच्या आयुष्यात जळणारे लोक तुमच्या शेजारी नक्की असतील. तुमच्या प्रगतीवर जळणारे भरपूर असतील. यशस्वी लोकांच्या आयुष्यामध्ये जेवढे यश असेल त्याच्या दुप्पट त्याच्यावर जळणारे लोक असतात. या कलियुगामध्ये ईर्ष्या करण्याची सवय खूप जास्त लोकांना आहे. अशा लोकांचा आपल्याला खूप त्रास होत असतो. या कलियुगात आपल्या प्रगतीचा आनंद घेणारे कमी आणि जळणारे लोक जास्त भेटतील. पण हा एक मानवी स्वभाव आहे, त्यामुळे या वृत्तीला जास्त काही चुकीचं म्हणता येणार नाही. कदाचित हा गुण परिस्थितीनुसार प्रत्येकामध्ये येत असतो. आपल्यावर जळणाऱ्या लोकांबरोबर कसे वागायचे? मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आपण आयुष्यात प्रगती करत जातो तेव्हा आपल्याला अनुभव येतो की काही लोक आपल्यावर जळू लागले आहेत, आपला द्वेष करू लागले आहेत. आणि सगळ्यात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा या लोकांमध्ये आपला जवळचा मित्र असतो किंवा आपल्या घरातील एखादा नातेवाईक असतो. यामुळे आपल्याला खूप मनस्ताप होतो आणि अशा लोकांबरोबर कसे वागायचे समजतच नाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला अशा लोकांना सामोरे जाण्यासाठी मदत करतील आणि तुम्हाला मनस्ताप होणार नाही. एक, कमतरता, कमी असणे. आपल्यापेक्षा समोरच्या व्यक्तीकडे कोणतीही गोष्ट कमी असेल तर त्या कमी गोष्टीमुळे ती व्यक्ती आपल्यावर जळू लागते. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्यामध्ये असे काहीतरी दिसते जे त्याला हवे असते पण त्याच्याकडे ते नसते, तेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल द्वेष निर्माण होतो, ती आपल्यावर जळायला लागते. उदाहरण समजा दोन मित्र आहेत, दोघेही व्यवसाय करतात, पण त्या दोघांमधल्या एका मित्राचा व्यवसाय खूप जोरात चालतो, तो खूप पैसे कमवतो, मग तो बंगला घेतो, गाडी घेतो आणि दुसऱ्या मित्राचा व्यवसाय अजिबात चालत नाही. आता पहिल्या मित्राचे यश बघून आनंद होण्याऐवजी दुसरा मित्र त्याच्यावर जळायला लागतो, त्याचा रागराग करतो, कारण त्याला असे वाटते आपल्याकडे काहीतरी कमी आहे म्हणून आपला व्यवसाय चालत नाही. तर इथे आता तुम्ही बघू शकता, जळू वृत्ती निर्माण होण्याचे मूळ कारण आहे कमतरता. त्यामुळे तुम्हाला जर असा अनुभव आला की लोक तुमच्यावर जळू लागले आहेत तेव्हा खरं तर तुम्हाला आनंद झाला पाहिजे, कारण याचा अर्थ तुम्ही आयुष्यात खूप प्रगती करत आहात, तुम्ही असे काहीतरी करत आहात जे बाकीचे करत नाहीत. त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष देऊ नका, त्रास करून घेऊ नका आणि तुमच्या प्रगतीकडे पूर्णपणे लक्ष द्या आणि जास्तच प्रगती करून दाखवा. दोन, खूपच त्रास होत असेल, खूप मनस्ताप होत असेल तर अशा जळणाऱ्या लोकांना सडेतोड उत्तर द्या. मित्रमैत्रिणींनो, कधीतरी अशी वेळ येते आपली सहनशक्ती संपते, समोरच्याचे वागणे मर्यादा सोडते. तुम्ही कितीही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, विषय टाळण्याचा प्रयत्न केला तरी समोरचा तुम्हाला त्रास देणे थांबवत नाही. अशा वेळेस उत्तम पर्याय त्याला सरळ सरळ उत्तर देणे. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही रागात असता त्यावेळेला उत्तर देऊ नका, अशाने तुमचे नाते तुटू शकते. तुम्ही पूर्णपणे शांत असाल तेव्हा समोरच्या व्यक्तीला समजून सांगा, तुझे असे वागणे मला पटत नाही, याचा मला खूप त्रास होत आहे. उदाहरण समजा तुमची प्रगती झाल्यानंतर एखादी व्यक्ती चार लोकांमध्ये जाऊन तुमच्याविषयी चुकीच्या बातम्या पसरवत असेल आणि ते तुम्हाला समजले तर न चिडता शांतपणे त्या व्यक्तीला भेटा आणि त्याच्याशी नीट बोला, शांतपणे बोला की माझ्याविषयीच्या ज्या चुकीच्या बातम्या पसरवत आहेस, माझी बदनामी करत आहेस, ते मला अजिबात आवडत नाही. असे वागणे तुझे बंद कर, कारण तुझ्या अशा वागण्याने दोघांच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. त्या व्यक्तीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. असे वागल्याने तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा येणार नाही. त्याचबरोबर समोरच्याला आपण जाणीव करून देतो की आपल्याला त्याच्यामुळे त्रास होतोय, तेव्हा एक प्रकारे आपण स्वतःचा आदर करत असतो आणि त्याचे मन देखील जपत असतो. तीन, स्वतःच्या मर्यादा आखून घ्या. आपल्या आयुष्यात काही मर्यादा आखून घ्या. कोणाच्या किती जवळ जायचं, कोणाला किती गोष्टी शेअर करायच्या, कोणाबरोबर किती बोलायचं, कोणाला किती बोलू द्यायचं, याची काहीतरी स्वतःसाठी लिमिट सेट करून ठेवा. शेवटी हे तुमचे आयुष्य आहे. कोणी पण यावं आणि तुम्हाला टपली मारून जावं अशी अवस्था होऊ देऊ नका, कारण तुम्ही जे यश मिळवलेले असते त्या पाठीमागे तुमचे भरपूर कष्ट, मेहनत असते. कोणीही येऊन तुमच्या यशाची गंमत करेल असे राहू नका. यासाठी नेहमी स्वतःची उंची वाढवत राहा. ती कशी वाढवाल? जास्तीत जास्त ज्ञान संपादन करून, जास्तीत जास्त स्वतःची प्रगती करून. त्यानंतर प्रेमळ आणि जीवाभावाच्या नात्यांकडे लक्ष द्या. तुमच्या आयुष्यात काही अशी जीवाभावाची माणसं देखील असतील जी तुमच्या प्रगतीने आनंदी झाली असतील. या जगात तुम्ही सर्वांना खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे आयुष्यात काही अशी लोक नेहमी असणार जी तुमचा द्वेष करतील, तुमचा रागराग करतील. त्यामुळे सतत त्या लोकांचा विचार करण्यापेक्षा तुमच्या जीवाभावाच्या प्रेमळ नात्यांकडे फोकस ठेवा. या जगात अनेक चांगले लोक आहेत जी प्रेमळ आहेत, पॉझिटिव्ह आहेत. अशा लोकांवर आपला वेळ आणि आपली एनर्जी खर्च करा. बघा, आपल्याला एक सवय असते, दहा लोकांपैकी नऊ लोकांनी आपले अभिनंदन केले ना, आपला फोकस त्या नऊ लोकांकडे नसतो, त्या एकाने माझे अभिनंदन का केले नाही इकडे असतो आणि त्याचा विचार करून आपण स्वतःला त्रास करून घेत असतो. म्हणून म्हणते, तुमचा फोकस नेहमी चांगल्या नात्यांकडे ठेवा, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, तुमची आणखी प्रगती होण्यास मदत होईल. पाच, अशा लोकांच्या गोष्टी अजिबात मनाला लावून घेऊ नका. मित्रांनो, ज्या वेळेस तुम्हाला चांगली वागणूक मिळत नाही, कारण समोरचा तुमच्यावर जळत असतो, तेव्हा हे लक्षात ठेवा की प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये नाही. समोरच्यामध्ये कमतरता आहे, त्याच्यामध्ये कमी आहे, म्हणून तो असा वागत आहे. म्हणून अशा गोष्टी मनाला लावून घेऊ नका. मला माहिती आहे तेवढे सोपे नाही, पण वास्तविकता हीच आहे. आणि दुसरे महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांमुळे स्वतःमध्ये बदल करू नका किंवा स्वतःला दोष देऊ नका. तुमच्या प्रगतीमुळे जे लोक तुम्हाला त्रास देतात त्यांना इग्नोर करा. सहा, जर तुम्ही यशाच्या पायऱ्या चढून शिखर गाठले असेल तर नक्कीच ही चांगली गोष्ट आहे. पण काही वेळा काय होतं की यश आले, आपण प्रगती केली की आपल्याला गर्व निर्माण होतो. हा गर्व येणे एक मानवी स्वभावच आहे. दुसऱ्याच्या प्रगतीवर जळणे किंवा स्वतःच्या प्रगतीवर गर्व करणे हे नैसर्गिक स्वभावामध्येच येते. तुमचे चांगले झाले म्हणून समोरच्या व्यक्तीला कमी लेखू नका किंवा त्याला हिणवू नका. मला यश आले, तू अपयशी झालास म्हणून त्याला चुकीची वागणूक देऊ नका. तुमच्या यशाने तुमच्या स्वभावात गर्व आला तर समोरची व्यक्ती नक्कीच तुमच्यावर जलस फील करणार, कारण तुमच्या अशा वागण्याने समोरच्या व्यक्तीला राग येऊ शकतो, त्याचा स्वाभिमान दुखावू शकतो, त्याला निराशा येऊ शकते, त्यामुळे तो तुमचा तिरस्कार करू शकतो. म्हणून तुम्हाला जर यश आले असेल तर आणखी यश मिळण्याकडे लक्ष द्या, ना की त्या यशाचा गर्व करून दुसऱ्याला कमी लेखू नका. यशाच्या शिखरावर असून सर्व काही मिळवून ज्याचे पाय जमिनीवर असतात त्याच्या आयुष्यात कमी शत्रू निर्माण होतात. तुमच्या आनंदात सर्वांना सामील करून घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या यशावर जळणारे लोक तुमच्या आयुष्यात आहेत का? कमेंट करून नक्की सांगा.